नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत पात्र आणि अपात्र विद्यार्थ्यांच्या याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. पात्र 7,000 विद्यार्थी आणि 49,000पेक्षा अधिक विद्यार्थी अपात्र ठरवण्यात आलेले आहेत. सर्वांनी आपल्या नावासमोर जे कारण आहे ते पाहून घ्यायचे आहे. जर कारण तुम्हाला पटत नसेल तर तुम्हाला हेल्पलाईनवरती कॉल करायचा आहे. संपूर्ण नाव सांगून, ॲप्लिकेशन ID म्हणजे रजिस्ट्रेशन ID सांगून तुम्हाला तुमची तक्रार नोंदवायची आहे. याचबरोबर अनेक विद्यार्थी विचारत आहेत, महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत दुसरी मेरिट लिस्ट येईल का? तर याच्या संदर्भात हेल्पलाईनवर विचारणा केली असता दुसरी मेरिट लिस्ट येणार नाहीये असं स्पष्ट सांगितलेलं आहे. परंतु याच्यामध्ये जर काय बदल झाला तर या नोटीस बोर्डवरती प्रसिद्ध करण्यात येईल. याची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिल्या जातील. तर अशा प्रकारे दुसऱ्या मेरिट लिस्ट संदर्भात अद्याप कोणतीही माहिती नाही आहे. या संदर्भात जर तुम्हाला इतर काही विचारणा करायची असेल तर अधिकृत हेल्पलाईनवरती तुम्ही विचारणा करू शकता. तर याचबरोबर महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात ज्यांची निवड झाली आहे त्यांना सिम सिलेक्शनसाठी लिंक उपलब्ध करून दिली जाईल याच पोर्टलवरती आणि तशी माहिती देखील आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे खात्रीशीर माहिती करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा. याचबरोबर ज्यांना अपात्र यादीमध्ये देखील नाव असून शंका असेल तर त्यांनी हेल्पलाईनला कॉल लावायचा आहे आणि संपूर्ण माहिती घ्यायची आहे. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.